इस्रोचं बेबी रॉकेट अवकाशात झेपावलं, इस्रोची ऐतिहासिक कामगिरी. नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी पाहूयात हेडलाईन. आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा, ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री, यात धोका, उद्धव यांचं सूचक वक्तव्य. राष्ट्रवादीची संभाव्य यादी जाहीर, राज्यपाल नियुक्त जागांवरही चर्चा. राष्ट्रवादीची ऐंशी ते नव्वद जागांसाठी तयारी. पंतप्रधान मोदींचा ऑलिम्पिक खेळाडूंशी संवाद, पंतप्रधान मोदींच्या ऑलिम्पिक खेळाडूंना शुभेच्छा. इस्रोचं बेबी रॉकेट अवकाशात झेपावलं, इस्रोची ऐतिहासिक कामगिरी. पिंपरी शुक्रवारी राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा, उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार दोन सभा. केंद्रीय निवडणूक आयोगाची शुक्रवारी पत्रकार परिषद, जम्मू काश्मीर हरियाणाच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता, महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर होणार का याकडे लक्ष. शिर्डीत पोलीस ठाण्यातच गौरक्षकांवर जीवघेणा हल्ला, मुसलमानांकडून गौरक्षकांवर हल्ला, मारहाणीचा हिंदू संघटनांकडून निषेध. Pune शहराच्या निम्म्या भागाचा शुक्रवारी पाणीपुरवठा बंद, जलवाहिनीच्या दुरुस्तीमुळे निर्णय.